नाही.
जरा या मागं, या की मागाशी.
एक पण खड्डा पडला नाही. चल.
जरा एक मिनिट. बाबा, हा, मग ये इकडे. दोन आहे. फोटो घे बाळा. त्याला कालच नातू झाली.
असं जा, मशीन येऊ दे.
हे मशीन घेणार आहे. बाबा नाही. घे ना, बाकीचे घेऊ दे.
घे गणेश, घे.
गणेश घे, गणेश. रोज एवढा येईल तेवढा. शिंदे साहेब या इकडे.
सदर बाजार आणि आपला नवीन आलेला खेडचा भागामध्ये संदीप पवार घर ते सिद्धिविनायक मंदिर, त्याचप्रमाणे सैनिक नगर बस स्टॉप ते कोयना सोसायटी, देवराज कामाटी घर ते युवराज जाधव घर आणि गुलमोहर कॉलनी अंतर्गत रस्ता, असं सगळं मिळून साधारण 80-85 लाखाची कामं रस्त्याची सुरू झालेली आहेत आणि आता ती पूर्ण व्हायला पण आली. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचं अधिकृत नारळ फोडून सुरुवात केली आपण. ही निधी जो आहे हा शासनाच्या माध्यमातून आपल्याला मिळाला आहे. मान्य एकनाथजी शिंदेसाहेब आपले मुख्यमंत्री आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सातारच्या विकासासाठी भरपूर निधी वेगवेगळ्या विभागामध्ये दिला आहे. हा परिसर सगळा जो नवीन पलीकडचा खेडचा जो सगळा हद्दवाढी झाला आहे, तिथं पण अनेक जी कामं प्रलंबित होती ती पण आता पूर्णत्वाकडे गेलीत. आणि नक्कीच सर्वांना, सर्व नागरिकांना बरोबर घेऊन या विभागाचं, त्याचबरोबर आपलं सातारचं चांगल्या पद्धतीनं विकास होईल हा प्रयत्न आमचा सगळ्यांचा आहे. आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला भरपूर मदत करतात, हे सातारकरांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांचं साताऱ्यावर विशेष लक्ष आहे आणि ज्या ज्या वेळेला आपण प्रस्ताव त्यांच्यापर्यंत नेतो त्या त्या वेळेला सातारला ते भरभरून मदत देतात, कामं देतात, हे सातारकरांनी लक्षात ठेवावं.
रस्त्याला निधी मिळाला महाराज साहेबांच्या माध्यमातून. विधान परिषदेला विलासराव पाटील असताना त्याला निधी मिळाला. 15 वर्षांचा सगळ्यात पहिला रस्ता हा आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या माध्यमातून मंजूर झाला. त्याच्यामुळे कॉलनीतील सर्व लोकांकडून मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद कॉलनीच्या वतीने.
महाराज साहेब.